लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, आता सगळेजण नाश्ता करण्यासाठी डायनिंग टेबलवरती जमलेले असतात. इतक्यात राहुलच्या फोनवरती जी पी म्हणजेच गौरव परांजपे याचा फोन आलेला असतो आणि राहुल तिथे नसतो. तर कला म्हणते, अरे राहुल तुझा फोन वाजत आहे, एक मिनिट थांब, मी तुला आणून देते. असं म्हणत कला आता ती फोन उचलणार आणि त्याला देणार, इतक्यात राहुल धावत पळत तिथे आलेला असतो. कलाने आता पाहिलेलं असतं की जी पी म्हणजेच गौरव परांजपेचा फोन आहे असं तिने डोकं लावलेलं असतं. राहुल तिच्या हातातील फोन तिथे जवळ येऊन डायरेक्टली हिसकावून घेतो आणि तिला खिशामध्ये डायरेक्ट फोन ठेवून देतो. इकडे या कलाला ही गोष्ट समजलेली असते. अद्वैत ऑफिसचं काम करत बसलेला असतो. कला येते आणि त्याला घडलेला सर्व प्रकार सांगू लागते. अरे अद्वैत, राहुलच्या फोनवरती जी पी म्हणजेच गौरव परांजपे याचा फोन आलेला होता आणि मी फोन त्याला देणार इतक्यात त्याने फोन घाईघाईमध्ये घेतला आणि खिशात टाकला, याचा काय अर्थ होऊ शकतो, असं ती त्याला विचारते.